नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र हो, अमेरिकेच्या राजकारणाचा नवा अध्याय या वर्षापासून सुरू झाला आहे, कारण तिथं आता निवडणुकीची प्रक्रिया हळूहळू वेग घेते आहे आणि एकूणच तिथल्या निवडणुकीचा जोर आता तापायला लागला आहे. म्हणजे अमेरिकेत आता हिवाळा असतो आपल्याला माहिती आहे, पण राजकीय गरमागरमी सुरू झालेली आहे. आपल्या दृष्टीने एक सगळ्यात महत्त्वाची घटना ही काल झालेली आहे. डेमोक्रेटिक पक्षाच्या नेत्या IlhanOmar, म्हणजे भारत विरोधी सगळ्या कारवाया करण्यामध्ये ज्या बाईंचा गेल्या चार वर्षात सातत्याने पुढाकार राहिलेला आहे, अशा या इल्हान अब्दुल्ला ओमर यांना रिपब्लिकन पक्षांनी चांगलंच खिंडीत पकडलेलं आहे. त्या ओमारबाई या अमेरिकेच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आहेत, म्हणजे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह ज्याला म्हणतात, अशा त्या रिप्रेझेंटेटिव्हच्या सभागृहात त्या सदस्य आहेत. आणि काँग्रेसच्या त्या म्हणजे अमेरिकी काँग्रेसच्या परराष्ट्रीय विभागाचे जे हे खातं आहे, समिती आहे, परराष्ट्र व्यवहार समिती, त्या समितीच्या त्या सदस्य होत्या. तर त्या समितीच्या सदस्यपदावरून त्यांची काल हकालपट्टी केली आहे आणि रिपब्लिकनांनी त्यासाठी मोठा जोर लावलेला होता. या ओमारबाई मूळच्या सोमालियाच्या आहेत आणि गेली चार वर्ष भारत विरोधी कारवाया, आणि नुसतं भारत असं नाही तर अन्य युरोपातल्या काही देशांविरुद्ध सुद्धा, म्हणजे आधी जर्मनी असेल किंवा अन्य काही देश असतील तर त्यांच्या विरोधात त्यांनी मोठी आघाडी उभ उभारल्यासारखी परिस्थिती होती. आणि बायडन असतील किंवा ओबामा असतील तर त्यांनी या ओमारबाईंना कुठेही शिस्त लावली आहे किंवा त्यांना रोखलंय असं चित्र काही दिसून येत नव्हतं. आता ओमारबाईंच्या या कारवाईमागचे काही वेगळे अर्थ पण आहेत. त्याची पाळंमुळं ही गेल्या चार वर्षातल्या बायडन यांच्या कारकिर्दीशी पण निगडीत आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल तर गेल्या वर्षी बायडन यांनी भारताबरोबर चांगले करार केलेले होते. मोदी ज्यावेळेला अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले त्यावेळेला त्यांचा मोठा सत्कार आणि सगळं त्यांनी जे काही केलं, आणि आता भारताला आम्ही काय काय देणार आहोत, या करारांचं काय काय होणार आहे, म्हणजे आपल्याला काही अशी ड्युएल यूज टेक्नॉलॉजीपासून अनेक गोष्टी देणार असं सांगितलं. असे करार काही एका दिवसात म्हणजे झाले म्हणून ते लगेच फलद्रूप होतात असं नाही, त्याच्या प्रक्रिया खूप असतात. परंतु करार करतेवेळी ज्या पद्धतीनं एक वॉर्म वॉर्मथ ज्याला म्हणतात ते सगळं दिसत होतं, पण गेल्या चार महिन्यामध्ये त्यातलं काहीही शिल्लक राहिलेलं नाही. आणि आता भारताबरोबर असे करार अमेरिका हे प्रत्यक्षात आणणार की नाही अशी संदिग्धता निर्माण झालेली होती.
अमेरिकेतले जे लिबरांडू आहेत त्या लिबरांडूंचा मोठा काही गट हा डेमोक्रॅटिक पक्षात पण कार्यरत आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्या कारवाया या कारवायासुद्धा बायडन यांना त्यांच्या राजकारणासाठी या गेल्या वर्षभरात अतिशय अडचणीच्या ठरत आहेत. आणि ते सगळं होण्यामध्ये या ओमारबाई प्रामुख्याने सातत्याने पुढे दिसत होत्या. भारताबरोबरचे असतील किंवा अन्य देश, म्हणजे जसं मी तुम्हाला युरोपियन देशांच्या संदर्भात सांगितलेलं आहे, आता एक घडामोड पुन्हा होऊ घातलेली आहे. अर्थात ती अजून त्याचं स्वरूप लक्षात येत नाही, पण नाटो सार युरोपातून अमेरिका माघार घेणार आहे का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. हा विषय पण मी मांडणार मांडणारच आहे. तर असे जे अमेरिकेच्या हितसंबंधांच्या सं साठी जे महत्त्वाचे काही धोरणात्मक निर्णय बायडन सरकारने घ्यायला पाहिजे होते तर त्या प्रमाणात ते घेतले गेलेले नाहीत. त्याचा या ओमारबाईंशी काही संबंध आहे अशातला भाग नाही, पण अमेरिकेचं डीप स्टेट, अमेरिकेच्या अध्यक्षांचं कार्यालय आणि पुन्हा डेमोक्रेटिक पक्ष यांच्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती विसंगती आणि तफावत त्यांच्या भूमिकांमध्ये, धोरणांमध्ये आणि त्यांच्या विधानांमध्ये ही दिसायला लागलेलीच होती. गेल्या वर्षभरात अमेरिका आणि भारत यांच्या संबंधांमध्ये असेच चढ उतार दिसत होते. त्यातला कळस म्हणजे मोदींच्या दौऱ्याच्या वेळेला मोठ्या प्रमाणावरती करार झाले. भारतात बोईंगसारखी कंपनी गुंतवणूक करणार असाही चर्चा झाली. ड्युएल यूज टेक्नॉलॉजीचा अतिशय महत्त्वाचे जे काही ते आहे तर तेही भारताला देणार ही चर्चा झाली. सगळं झालं आणि त्यातून भारत आणि अमेरिका हे स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत असं चित्र सगळं निर्माण यातून अमेरिकेच्या डीप स्टेटनी, पेंटागॉननी हे चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला. पण त्यानंतर भारत विरोधी कारवायांमध्ये सातत्याने या बाईने आघाडी ठेवलेली होती. राष्ट्रसंघामध्ये भारताने जे काही करार आणलेले होते तर ते करार फेटाळून लावावेत म्हणून त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली होती. म्हणजे भारत विरोधी काम करणारं जे एक टूलकिट आहे त्या टूलकिटचा एक पार्ट म्हणून या ओमारबाईंकडे बघितलं बघायला हरकत नाही. अशा या ओमारबाईंच्या एकूण वक्तव्य, त्यांच्या कारवाया अर्थात त्या अमेरिकी राजकारणाशी संबंधित पण आहेत, परंतु त्यांच्या त्या भूमिकांचा अमेरिकेच्या ध्येयधोरणांना फटका बसतोय असं सांगत काल रिपब्लिकन पक्षांनी या ओमारबाईंची परराष्ट्र विषयक जी समिती आहे, परराष्ट्र समिती काँग्रेसची, त्यातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. हे प्रकरण मित्रांनो इथंच थांबतं किंवा संपतं असं नाही आहे. आता त्यांची पुढची मागणी आहे ती या ओमारबाईंना त्यांच्या मूळ देशात म्हणजे सोमालियाला परत पाठवा. आणि आता अशात एक प्रकरण पुढे येतं आहे, ते म्हणजे या ओमारबाईंनी ज्या पद्धतीनं अमेरिकेचं नागरिकत्व घेतलंय तर त्याचंही उत्खनन आता केलं जात आहे. या नागरिकत्वासाठी त्यांनी त्यांच्या विवाहाचा दाखला दिला दिलेला होता. तर त्यात पती या कॉलममध्ये जो फोटो आणि नाव आहे तर ते आता दिसताना असं दिसतं आहे किंवा पुढे येत आहे, तो प्रत्यक्षात त्यांचा नवरा नसून तो त्यांचा भाऊ आहे आणि खोट्या शपथपत्राच्या आधारे या ओमारबाईंनी अमेरिकेत आश्रय घेतलेला आहे. मग असं झालं कसं, हीही चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि एकीकडे बायडन यांची प्रकृती हा एक विषय आहे, त्यांची ध्येयधोरणं हा दुसरा विषय आहे, डीप स्टेट किंवा पेंटागॉन त्यांच्या भूमिका वेगळ्या आहेत. या सगळ्या विसंगती हेरत हेरत ज्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीत गिअरअप होतोय त्याचं एक दृश्यरूप नेवाडामध्ये आता आपल्याला बघायला मिळते. गेल्या आठवड्यात नेवाडामध्ये जी रिपब्लिकन पक्षाची जी एक म्हणजे आपल्याला कल्पना आहे, अमेरिकेत अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पक्षांतर्गत सुद्धा निवडणुका होतात, त्या इलेक्शन रॅलीज ज्याला म्हणतात ते, तर त्या होतात. तर रिपब्लिकन पक्षाची आयोवाची रॅली ट्रम्प यांनी जिंकलेली होती आणि त्यानंतर अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाकडून उतरलेले विवेक रामस्वामी यांनी आपला उमेदवारी मागे घेतलेली होती आणि त्या आयोवाच्या विजयानंतर त्यांनी सांगितलं होतं की मी आता पूर्णपणे ट्रम्प यांना पाठिंबा देतोय. विवेक रामस्वामींना पक्षांतर्गत किंवा अमेरिकी अन्य मतदारांचाही मोठा पाठिंबा त्यावेळेला मिळालेला होता. आता हे रामस्वामी ट्रम्प यांच्याबरोबर उभे आहेत, त्यामुळे पुढच्या काळात ट्रम्प मोठ्या प्रमाणावरती रॅलीज जिंकत जातील आणि ते अमेरिकी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ठाम दावेदारी सादर करतील असं मानलं जातंय. आणि त्याच्यात जी दुसरी आत्ता रॅली झालेली आहे रिपब्लिकन पक्षाची नेवाडामध्ये, तर तिथंही ट्रम्प यांनी विजय मिळवलेला आहे. अमेरिकेच्या राजकारणाचे रंगढंग कसे बदलत आहेत त्याच्या या सगळ्या घटना सुट्या सुट्या असल्या तरी त्या निदर्शक आहेत. आयोवा असेल किंवा नेवाडा असेल तर यातून अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आत्ता ट्रम्प यांना फार मोठं बळ मिळणार आहे अशातला भाग नाही, कारण यांचं जे इलेक्टोरल कॉलेज जे आहे त्या इलेक्टोरल कॉलेजमध्ये म्हणजे अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी जे इलेक्टोरल कॉलेज आहे त्यात आयोवा असेल, नेवाडा असेल तर या राज्यांना तेवढं मोठं असं रिप्रेझेंटेशन नाही आहे. जे फिलाडेल्फिया, न्यूयॉर्क किंवा अन्य राज्यांना, कॅलिफोर्नियासारखं राज्य आहे त्यांना ज्या प्रमाणात रिप्रेझेंटेशन असतं तसं नेवाडा किंवा आयोवाला नाही. पण एक हाती हे ते ट्रम्प विजय मिळवत आहेत. ट्रम्प यांनी गेल्याच आठवड्यात एका युट्यूबरला सुद्धा मुलाखत दिली. आता हा अमेरिकेचा अध्यक्ष एका म्हणजे अध्यक्ष राहिलेला माणूस आणि जो आता पुन्हा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरतोय असा एक नेता एखाद्या युट्यूबरला मुलाखत देतो ही सुद्धा खरं तर वेगळीच घटना. तर त्या निवडणुकीत त्यांनी बायडन यांच्यावरती अर्थात टीकेची फैर झाडलेली आहे, पण त्यांनी खुले आव्हान दिलेलं आहे, बायडन यांनी माझ्याशी चर्चा करूनच दाखवावी, मग दूध का दूध पाणी का पाणी आपल्याला झालेले दिसेल. अर्थात असं वाटेल की ध्येय धोरणांविषयी काही चर्चा होती आहे का, तर ध्येय धोरणांचा विषय आहेच, पण ट्रम्प यांनी त्यात दावा असा केलेला आहे की बायडन यांना आता धड बोलताही येत नाही. त्यामुळे त्यांचे बोलविते धनी ओबामा एकतर यांनी पुढे यावं किंवा बायडन यांनी माझ्याशी थेट संप संवाद साधावा, मग तुम्हाला कळेल. एका अर्थाने ट्रम्प आणि त्यांच्या पाठोपाठ रिपब्लिकन पक्षांनी बायडन, ओबामा आणि डेमोक्रॅटिक पक्षाला अंगावर घेतलेला आहे. अमेरिकेतल्या हिवाळ्यामध्ये ही राजकीय हवा जशी तापत जाईल तसतसं अनेक गोष्टी आणखी समोर येत राहतील. पण आज चित्र अमेरिकेतलं एकूण लक्षात घेतलं तर बायडेन, ओबामा आणि त्यांचा डेमोक्रॅटिक पक्ष थोडा मागं पडताना दिसतोय. आणि ज्या पद्धतीनं रिप रिपब्लिकन पक्ष आणि ट्रम्प हे वेगवेगळ्या पद्धतीने आघाडी घेत आहेत, तर अमेरिकेच्या राजकारणाची दिशा अशा छोट्या छोट्या घटनांमधून सुद्धा स्पष्ट व्हायला हरकत नाही. म्हणून आज आम्ही हा विषय मांडलेला आहे. मित्रांनो, आजचा विषय कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. पाहत रहा GoJoScope. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.